पाहिली आहे. व्ह्युअर्स आहेत आमचे, ही खासियत आहे स्पर्धेची. MH sports लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा आमच्यासोबत जोडलेल्या सगळ्या पाठीराख्यांचे, सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप स्वागत. यावेळी उडवलाय चेंडूला, क्षेत्ररक्षक ओमकार गोलतकरच्या हातून निसटलाय चेंडू. यावेळी चेंडू आलाय डीप लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या डोक्यावरून. खणखणीत दणदणीत शानदार दमदार षटकार. डीजे. लेट पण थेट, देर आहे दुरुस्त आहे. प्रसादच्या चेंडूवर यावेळी बिट्टू मुकादमचा वार. यावेळी आणखी एक कनेक्शन प्रॉपर आहे. ढगात लाइटिंग, फलंदाजी ढटिंग, षटकार. डीजे. 500 रुपयांचा मानकरी ठरतोय Azhar Mukadam. DJ. Thank you DJ. लागोपाठचे 3 षटकार आणि या 3 षटकारांनी या सामन्यामध्ये जान ओतली आहे, नवसंजीवनी दिली आहे. सुरुवातीच्या 3 षटकांमध्ये जी फलंदाजी आपल्याला वेगळ्या पिचवर पाहायला मिळत होती, ती फलंदाजी आता वेगळ्याच पाटा पिचवर खेळताना पाहायला मिळते. प्रसाद कसा असेल तयार, समोर मात्र बिट्टू मुकादमच्या ओठांना रक्त लागलंय, जखमी वाघाप्रमाणे वावरतोय बिट्टू. यावेळी आणखी एक lower full toss, full toss म्हणजे फुल्ली लॉस, फुल प्रॉफिट मध्ये फलंदाज. लागोपाठचा चौथा षटकार. डीजे. फलंदाजासाठी आमंत्रण. सन्माननीय जगन्नाथजी शिरोडकर साहेबांचं या स्पर्धेच्या निमित्ताने शुभागमन, सहर्ष स्वागत करत विनंती, आपण आमच्या मान्यवरांच्या कक्षात यावं, स्थानापन्न व्हावं. आपलं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती, आपण व्यासपीठावर यावं आणि स्थानापन्न व्हावं. लागोपाठच्या 4 चेंडूंवर 4 चौकार, 4 षटकार, करेक्शन, 4 षटकारांनी आतापर्यंत 24 धावा वसूल करतोय बिट्टू. या आधीच्या सामन्यातलं उट्ट काढतोय.
आखूड टप्प्याचा चेंडू, फसवा चेंडू आहे. क्षेत्ररक्षक मात्र नो मॅन्स लँड मध्ये शर्तीचे प्रयत्न. दत्तू इंगळे ऐन मोक्याच्या क्षणी मुखावाटे चेंडूचा विसावा. एकेरीचं रूपांतर दुहेरीत. बिट्टू आपल्याकडेच स्ट्राईक ठेवतोय, मात्र थोडासा का होईना वापसी करण्याची गुंजाईश. हा चेंडू दर्जेदार, त्यावर संधी, मात्र ती संधी थोडीशी दूर. 4 षटकारांच्या पाठोपाठ आलेल्या या दुहेरी धावेने 5 चेंडूंचा खेळ समाप्त. धावफलक मात्र पोहोचलाय 46 वर आणि या स्पर्धेतील आतापर्यंतची ही हायएस्ट धावसंख्या धावफलकावर, कारण सकाळचं सत्र गोलंदाजांनी गाजवलं होतं, फलंदाजांनी देखील गाजवलं होतं, मात्र त्या लो स्कोरिंग सामने हे मोठ्या धावसंख्या आणि या धावसंख्येचा पाठलाग निश्चित. कंपल्सरी चेसच्या माध्यमातून यावेळी देखील स्ट्रेट ड्राईव्ह आरसा दाखवलाय, चेंडू झालाय भरार, one bounce over the rope, आलाय चौकार. षटक क्रमांक 4, पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त झालाय. बिट्टू मुकादमची वादळी खेळी, एक चौकार आला. सुरुवातीचे 4 षटकार मध्येच आलेला एक दुहेरी धावेचा फटका. धावफलक पोचलाय 50, अर्धशतका पार, 51 धावांची असेल आवश्यक.